पवार साहेबांना नोटीस पाठवण्याची त्यांची लायकी नाही आहे. त्यांनी नोटीस पाठवली ते त्यांना लायकी नागरिक दाखवतील. एखादा चिल्लर आमदार जर नोटीस देत असेल तर ते योग्य नाही आहे. त्या गटातून आज रेखाताई टिंगरे यांचा आदरणीय या देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी निश्चितपणानं मोठं मताधिक्य त्या निमित्तानं मला ताई त्या ठिकाणी मिळवून देतील. संपूर्ण गाव आणि गावातले सर्व लोक या ठिकाणी जरी टिंगरे आमदार असला तरी टिंगरे कंपनी जातून सर्व माझ्याबरोबर आहेत. ते बोलून दाखवत नाही, त्याचं कारण आहे यांचा मोठा दबाव, दादागिरी त्या परिसरात चालू आहे आणि दादागिरीमुळेच त्या ठिकाणी लोक घाबरत आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर तो निकाल लागल्यानंतर आपल्याला दिसतं सगळ्यांना की मोठं मताधिक्य या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळून.
पवार साहेबांना नोटीस पाठवली होती.
पवार साहेबांना नोटीस पाठवण्याची त्यांची लायकी नाही आहे. त्यांनी नोटीस पाठवली ते त्यांना लायकी नागरिक दाखवतील, कारण या ज्येष्ठ नेत्याला आज देशाचे पंतप्रधान सुद्धा मनात म्हणतात की नको, त्यांनी ईडीची नोटीस पाठवली ती माघार घेतली त्यांनी. आणि म्हणून या ठिकाणी या ज्येष्ठ नेत्याला जर एखादा चिल्लर कार्यकर्ता जर एखादा चिल्लर आमदार जर नोटीस देत असेल तर ते योग्य नाही आहे. निश्चितपणाने त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.